सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्थान, मुख्यमंत्री फडणवीसांनी पाकला सुनावलं. अमरावती जिल्हा रुग्णालयात वीज पुरवठा खंडित, वीज पुरवठा खंडित झाल्यानं रुग्णांचे हाल. अजूनही उद्धव ठाकरेंसोबतच भेटीवेळी उद्धव ठाकरेंसमोर समस्या मांडल्या, तेजस्वी घोसाळकरांचं वक्तव्य. सुप्रिया सुळे केंद्रात राहिल्यास एकत्रीकरण करावं, राष्ट्रवादीचा सूर तर पवार गटाची महत्त्वाची चर्चा. भूषण गवई भारताचे नवे सरन्यायाधीश, बावन्नाव्या सरन्यायाधीश पदाचा पदभार स्वीकारला. बीएसएफ जवान पूर्णम कुमार शॉला भारतात आणलं, पाकिस्तान रेंजर्सनी घेतलं होतं ताब्यात. पुण्यातले पाच पोलीस कर्मचारी निलंबित, गुंड गजा मारणेसोबत पार्टी करणं महागात पडलं. तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्याचा दारू पिऊन गोंधळ, ऑफिसच्या काचा फोडल्या, तुळजापूर पोलिसात गुन्ह्याची नोंद. जनावरांच्या गोठ्यात बांधलेल्या गतिबंद मुलीची सुटका, शेजारी महिलेच्या जागरूकतेमुळे सुटका, आईविना मुलीचे दारुड्या बापामुळे हाल हाल.